आले ट्रम्प यांच्या मना तेथे कुणाचे चालेना, बोले तैसा ना चाले त्याला ट्रम्प म्हणावे. या आणि अशा अनेक नव्या म्हणी सध्या सोशल मीडियावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांचे फोटो लावून व्हायरल होत आहेत. त्याला कारणही तशीच आहे. ट्रम्प त्यांनी आधी घेतलेल्या एकाही भूमिकेवर ठाम राहत नाही. भारतावर त्यांचं विशेष प्रेम आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींशी त्यांच्या मैत्रीचा उल्लेख ते वारंवार करत असतात. मात्र विधानं भारत विरोधी करतात. आता अगदी बुधवारचंच उदाहरण घ्या ना. ट्रम्प यांनी थेट ॲपलचे सीईओ टिम कुक यांनाच धारेवर धरल्याचं सांगितलं.
And we have uh, Apple, as you know, it's coming in. And I had a little problem with Tim Cook yesterday. I said to him, Tim, you're my friend. I've treated you very good. You're coming in with five hundred billion dollars, but now I hear you're building all over India. I don't want you building in India. You can build in India if you want to take care of India, because India is the highest, one of the highest tariff nations in the world. It's very hard to sell into India. Um, and they've offered us a deal where, where basically they're willing to uh, literally charge us no tariff. So we go from the highest tariff, you couldn't do business in India. We're not even a top thirty in India because the tariff is so high, uh, to a point where they have actually told us, I assume you too, Scott, you were working on that also, that there will be no tariff, right? Would you say that's a difference? They're the highest, and now they're saying no tariff. But I said to Tim, I said, Tim, look, we've treated you really good. We put up with all the plants that you built in China for years. Now you gotta build us. We're not interested in you building in India. India can take care of themselves. They're doing very well. You, we want you to build here, and they're gonna be upping their production in the United States. Apple. So Apple's already in for five hundred billion dollars.
Trump यांनी याच भाषणात आणखी एक अपप्रचार केला. म्हणे भारतानं अमेरिकन वस्तूंवर शून्य टक्के आयात कर लावण्याची ऑफर दिली आहे. ट्रम्प यांनी भारताबरोबर सुरू असलेल्या व्यापार करारांच्या वाटाघाटींच्या पार्श्वभूमीवर याआधी असंच केलं होतं. मात्र अशी कोणतीही ऑफर अमेरिकेला दिलेली नाही असं भारतानं वारंवार स्पष्ट केलंय.
Uh, on the uh, trade remarks.
Bharat America यांच्यात व्यापार करारासाठी बातचीत सुरू आहे. ही चर्चा अत्यंत गुंतागुंतीची आहे. जोपर्यंत सगळं काही निश्चित होत नाही तोवर काहीच निश्चित नाही आहे. कोणताही व्यापार किंवा सौदा दोन्ही बाजूंना फायदेशीर असला पाहिजे आणि दोन्ही देशांमध्ये अंमलात आणता आला पाहिजे. जोवर असंही निश्चित होत नाही तोवर कोणताही निर्णय जाहीर करणं घाई केल्यासारखं होईल.
आता ट्रम्प यांनी टिम कुक यांना भारतात ॲपलची उत्पादनं तयार करण्यापेक्षा अमेरिकेत तीही तयार करावीत असा सल्ला देण्यामागे काही कारण आहे. कोरोना काळात ॲपलनं चीनमधील उत्पादन दुसऱ्या देशांमध्ये हलवायला सुरुवात केली. भारतातही याच काळात ॲपलचं उत्पादन सुरू झालं. ट्रम्प यांनी लिबरेशन डेच्या निमित्तानं चीनवर अतिरिक्त कर लावला. त्यामुळे अमेरिकन बाजारात आयफोनची किंमत नऊशे नव्याण्णव डॉलरवरून थेट अडीच हजार ते तीन हजार डॉलरवर जाण्याची भीती व्यक्त होत होती. त्यातून मार्ग काढण्यासाठी ॲपलनं दोन एप्रिल ते नऊ एप्रिल या सात दिवसात तब्बल वीस हजार कोटी रुपयांचे आयफोन भारतात तयार करून निर्यात केली. पुढील काळातही अमेरिकेत विकली जाणारी सगळी ॲपलची उत्पादनं भारतातच तयार होतील असं टिम कुक यांनी जाहीर केलं. ॲपलची अमेरिकेतली बाजारपेठ जवळपास दोनशे अब्ज डॉलरची आहे. म्हणजेच भविष्यात एकशे पंच्याहत्तर अब्ज डॉलरची ॲपल उत्पादनं भारतात करण्यात येणार आहेत. आणि नेमका हाच कळीचा मुद्दा आहे.
जे बिझनेसेस बाहेर आहेत ते बाहेर ते बाहेरचे बिझनेसेस अमेरिकेत कसे येतील यासाठी त्यांचा हा अट्टहास आहे. परंतु त्यांनी जे टायमिंग आता घेतलेलं आहे किंवा टायमिंग जे साध्य केलेलं आहे ते चुकीचं आहे. सध्या भारत पाकिस्तान, भारत चीन यांच्यातील संघर्ष निवारण, संघर्ष व्यवस्थापन, संघर्षाचं एक रूपांतर आणि इतर बाकीचे प्रश्न असताना अमेरिका आपला एक नॅचरल लोकशाही राष्ट्र असल्या कारणाने अमेरिका एक आपला मित्र राष्ट्र आहे या अनुषंगाने आपण त्याकडे बघतोय. परंतु अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची पहिल्या दिवसापासून विशेषतः या संघर्षामध्ये म्हणजे I am एफला लोन सँक्शन करणे, नंतर सीज फायर डिक्लेअर करण्याच्या अगोदर त्या ठिकाणी ट्विट एक्सद्वारे माहिती देणे, पुन्हा प्रेस कॉन्फरन्स घेणे, परत त्याच्यावर भाष्य करणे, वेराज आपण थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन आतापर्यंत कुठेही इन्व्हॉल्व्ह केले नाही, परंतु थर्ड पार्टी म्हणून आम्ही इंटरेस्टेड आहोत असं दाखवणं, हे जे अमेरिकेचं धोरण आहे हे निश्चितच हास्यास्पद आहे.
ट्रम्प यांचा हा स्वभाव त्यांच्याच देशात त्यांनाच महागात पडतोय. त्यांच्या पहिल्या शंभर दिवसांच्या कारकिर्दीवर झालेल्या विविध सर्वेक्षणांमध्ये त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस घसरत चालल्याचं पुढे आलं. विशेषतः परराष्ट्र धोरण आणि व्यापार धोरण या दोन्ही विषयी ट्रम्प प्रशासनाची भूमिका तिथल्या जनतेला फारशी रुचलेली नाही.
म्हणजे पी हळद आणि हो गोरी असं काही राजकारणात किंवा अर्थकारणात किंवा व्यापारात होत नाही. त्यामुळे असे निर्णय हे बऱ्याच वेळा हास्यास्पद ठरायचीच शक्यता असते. आणि आपल्याला माहिती आहे की ट्रम्प यांनी मोठ्या प्रमाणावरती पहिल्यांदी आयात शुल्क लावलं, मध्ये नव्वद दिवसांनी पुढे ढकललं आणि एकूण हा सगळा धमकीवजा प्रकार वाटतोय. आणि ह्याच्यातून मला वाटतं कुठलाही हा आंतरराष्ट्रीय व्यापार हा तिकडच्या होणाऱ्या ज्या घटक असतात, मग ते लेबर असेल, मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट असेल, कॅरिंग कॉस्ट असेल, काही ह्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की दो दोन्ही देशांना ह्याच्यातून जो फायदा होतो त्या दृष्टीने केला असतो. आणि असे व्यापार काही कोणाच्या व्हिम्स आणि फॅन्सीवर ठरत नसतात. त्यामुळे ह्यातून आता भारत काय करतो हे बघणं फारच उद्बोधक ठरेल.
जोवर चीनशी संबंध ताणलेले होते तोवर भारताविषयी ट्रम्प यांची भूमिका जरा सॉफ्ट होती. पण जसजसं चीनशी असणारा तणाव ओसरतोय तसतसा ट्रम्प यांचा सूरही बदलू लागलाय. ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतर पाकिस्तानशी झालेली शस्त्रसंधी यातही ट्रम्प यांनी घेतलेल्या भूमिकांमुळे भारत आणि अमेरिका संबंधांमध्ये विनाकारण वितुष्ट निर्माण होऊ लागलंय. एका बाजूला मोदी आणि ट्रम्प यांच्या वॉशिंग्टनमधील भेटीत दोन्ही देशातला व्यापार पाचशे अब्ज डॉलरवर नेण्याचा निर्णय घेणं आणि दुसरीकडे कुक यांना भारतात कारखाना उभारण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करणं, याला दुटप्पीपणा नाही तर आणखी काय म्हणावं बरं? Bureau report, N D T V Marathi.